श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2043व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी, शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 20/10/1996, बैठक क्रमांक 201. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 49. आजच्या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, भक्तांनी गुरूंना ईश्वर समान मानून श्रद्धेने सेवा करावी, त्यांचेवर कधीही संशय घेऊ नये. मध्यंतरी एक सुशिक्षित स्त्री भक्त दर्शनाला आली होती. तिला स्वप्नात माझे दर्शन काळ्या स्वरूपात झाले होते, म्हणून तिने त्याबद्दल माझ्याकडे विचारणा केली. तेव्हा मी तिला माझ्याबद्दल कधी संशय आला होता का असे विचारले. तेव्हा तिने खरोखरच संशय आला होता असे कबूल केले. त्या बाईला तिची चूक समजून आली व तिने ताबडतोब माझी क्षमा मागितली. पूर्वी माझा असाच एक काळ्या स्वरूपात फोटो मुंबईच्या एका भक्ताकडे निघाला होता. हे असे का घडते याचा विचार प्रत्येकाने जरूर करावा. भक्ताच्या मनात ज्या लहरी येतात त्या ते चित्र पकडून ठेवतात व तसे त्याला पुढे दर्शन होते. या घटना त्या सत्पुरुषांच्या सामर्थ्याने घडत असतात व त्या घटना भक्ताची अवस्था दर्शवित असतात. तेव्हा मनात कोणीही संशय आणूच नका. तुम्हाला माझ्या दर्शनाने जी शक्ती प्राप्त होते तीच शक्ती तुम्हाला माझे दर्शन पुन्हा पुन्हा घडवीतच असते. साधारणपणे जेव्हा भक्ताला निजध्यास लागतो तेव्हा आमचे दर्शन घडत असते. तुमच्या श्रद्धेचा अगदी उच्चांक गाठला गेला की मी दर्शन देतच असतो. भक्ताला प्रत्यक्ष दर्शन घेण्यासाठी येथे नगरला आश्रमात येणे अशक्य असेल तर व तशी गरज वाटली तरच त्यांचे स्वप्नात जात असतो. हल्ली समाजात अज्ञानाने स्वार्थापोटी अनेक माणसे धर्म बदलू लागले आहेत, पण ते योग्य नाही. प्रत्येक व्यक्तीवर पिढ्यानपिढ्यांचे धार्मिक संस्कार झालेले असतात. ते संस्कार मनावर कोरलेले असतात. त्यामुळे मनुष्याने नवीन धर्म स्वीकारला तरी त्याच्यामध्ये तसा काहीच फरक पडत नाही. याचाच परिणाम असा झाला आहे की आजपर्यंत आपल्या धर्मातून दुसऱ्या धर्मात गेलेली माणसे पुन्हा आपल्या धर्मात परतू लागले आहेत.
मानवी कृती आपल्या या सनातन वैदिक धर्मामध्ये काहीच ढवळाढवळ करून नुकसान करू शकणार नाही. आपला हा धर्म भगवंताने स्थापित केलेला असल्याने तो सूर्य व चंद्र या विश्वात असेपर्यंत कायम टिकून राहणार आहे, हे लक्षात ठेवा. भगवंतानेच हा धर्म स्थापला असल्यानेच या धर्माला ईश्वराचे सगुण म्हणजेच जिवंत रूप मानले जाते. त्यामुळेच धर्माची सेवा केली की ईश्वराचीच सेवा केल्याचे पुण्य लाभते व ईश्वरी शक्तीची अनुभूती लाभू शकते. आपल्या या धर्माची महती एवढी मोठी आहे की त्याचे स्मरण जरी नुसते ठेवले तरी त्याचा उपयोग होऊ शकतो. तसेच मनावर कायमचे संस्कार होत असतात. अशा धर्मावर आजपर्यंत अनेक संकटे येऊन गेली आहेत, परंतु तो आहे तसा अजरामर राहिला आहे व पुढेही राहणार आहे. तरीसुद्धा या धर्मावर संकट आलेच तर त्याचे रक्षण करण्यासाठी सर्वांनी उभे राहिलेच पाहिजे. त्यामुळेच सगळ्यांना आनंद व सुख मिळत असते, त्याचबरोबर सगळ्यांचे रक्षणही होत असते. धर्मो रक्षति रक्षितः हे भगवंताने त्यामुळे गीतेमध्ये सांगून ठेवलेले आहे. धर्माच्या अस्तित्वामुळेच मनुष्यास जीवन सुसह्य होऊन तो माणूस म्हणून जगू शकला आहे. तुम्ही जे येथे दर्शनाला येत असता त्याच्यामागे ईश्वरी शक्तीच कारणीभूत आहे. कोणाला येथे दर्शनाला आणायचे व कोणाला येथे येऊ द्यायचे नाही हे सर्व ती शक्तीच ठरवत असते. पेंद्याला भगवान श्रीकृष्णाने किती जवळ केले होते तुम्हाला ठाऊकच आहे, परंतु असे असूनही भगवंताने त्याला जीवनभर लंगडतच ठेवले. खरे पाहता भगवंत त्याचे लंगडेपण दूरही करू शकले असते, पण ते त्यांनी केले नाही. भगवंताचे लक्ष सामान्य भक्तांपर्यंत असते. त्यांची नजर पायरीकडे असते. जो पायरीला नमस्कार करतो त्यालाच भगवंत दर्शन देत असतात. हे ठाऊक असल्यानेच संत नामदेवाने पंढरपूरला भगवंताकडे पहिल्या पायरीवर स्थान मागून घेतले आहे. भक्ताने सतत ईश्वर चिंतनात मग्न असावे तरच त्याची प्रगती होत असते. आमच्यासारख्या साक्षात्कारी व्यक्तींनाही प्राप्त झालेली शक्ती तुमच्यासाठी सांभाळण्यासाठी खूप पावित्र्य सांभाळायला लागते व ईश्वराची सेवाही चालू ठेवायला लागते. तुम्ही येथे दर्शनाला आल्यावरही माझे ईश्वर चिंतन एकीकडे चालूच असते. तुमच्याशी बोलताना मी वरवर फक्त बोलत असतो. अशी अवस्था झाली की समजावे वैदेही अवस्थेकडे त्या पुरुषाची प्रगती होत आहे. साधारणपणे सत्पुरुषांच्या उत्तर काळात ही अवस्था येत असते. काही सत्पुरुष त्यांच्या ईश्वर चिंतनात व्यत्यय येऊ नये म्हणून नियमित मौनही धारण करीत असतात. त्यामुळे शृंगेरीचे पीठाधिपती एकादशीला मौन ठेवतात. माझे सुद्धा एकादशीला मौन चालू असते हे तुम्हाला ठाऊकच असते. ईश्वराने आजपर्यंत त्याचे कार्य येथे निरनिराळ्या अवतार रूपात येऊन केले आहे. प्रामुख्याने क्षत्रिय कुळात श्रीराम श्रीकृष्ण रूपाने आले होते.
तर ब्राह्मण कुळात जन्म घेऊन त्यांनी गुरूंच्या रूपात येऊन येथे कार्य केले आहे. गुरु परंपरेचे वैशिष्ट्य म्हणजे येथे आचार व सोवळे फार सांभाळावे लागते. अन्न खाण्यावरही बंधने येत असतात. भरपूर अन्न खाल्ल्याने मनुष्याला आळस येऊन त्याचे श्रेष्ठत्व कमी होत जाते. त्यामुळेच थोर संन्यासी व ब्रह्मचारी व्यक्तींचे भोजन ठराविकच असते. साधुत्वात मूळ वैरी अन्न हेच असते. मनुष्याने इच्छा भोजन घेतल्यास त्याच्या वासना वाढत जातात, परंतु इच्छित अन्न त्याला खायला मिळाले नाही तर त्याची इंद्रिये आकुंचन पावून ती निर्बल होत असतात. याचाच अर्थ असा की जेव्हा इंद्रिय असंतुष्ट असतात तेव्हाच मनुष्याला निरनिराळे अन्न पदार्थ खावेसे वाटत असतात. अध्यात्मात ज्यांना प्रगती करायची असेल त्यांनी हे सर्व लक्षात ठेवणे आवश्यकच आहे. साधारणपणे अशा अध्यात्मातील व्यक्तींनी अन्न स्वीकारताना चंद्रायण आचरावे. प्रतिपदेला एक घास तर पौर्णिमेला 15 घास असे करत पुढे ते कमी कमी करत जावे. अन्नापेक्षाही पाण्याचे सेवन अधिक करावे. त्यामुळेच ईश्वरी अनुभूती घेतलेल्या व्यक्ती अन्नावर जगत नसतात हे तुमच्या लक्षात आले असेल. पोटभर जेवून ईश्वरी अनुभूती येत नसते. माझ्याही बाबतीत तेच आहे. माझाही आहार आता फार लहान मुलासारखाच झाला आहे. तुमच्या जीवनात स्थिरता येण्यासाठी तसेच शांतता व समाधान प्राप्त होण्यासाठी योग्य ब्राह्मणच गुरु करा. त्यांना आदराने देव समजून घरी बोलवा, त्यांची पूजा करा. उच्च परंपरेतील गुरु लाभणे व त्यांचा पादस्पर्श घराला लागणे फार भाग्याचे असते. त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे वागण्यानेच अशांना फलप्राप्ती होत असते. परंतु त्याच्याच उलट गुरूंच्या विरुद्ध जर एखादा अपशब्द काढला तरी शासन होत असते. प्रत्येक मनुष्याचा देह रक्तामांसाने भरलेला असला तरी तो चैतन्यानेही भरलेला असतो. हे चैतन्य भगवंताचे सदैव नामस्मरण व उत्तम धर्माचरण करूनच जागृत ठेवावे लागते. मनुष्याला जीवनात जेव्हा प्रथम ईश्वर दर्शनाची इच्छा होते तो त्याच्या आध्यात्मिक जीवनातील प्रथम दिन मानावा. सर्वांच्याच जीवनात ईश्वरी शक्ती हीच मोठा आधार असते. कोणतीही इतर वस्तू, पैसा, शिक्षण यांना सर्वस्व मानू नका. ईश्वराचे नामस्मरण श्रद्धेने निष्ठेने केले तरी त्या शक्तीची कृपा होत असते. प्रपंच हा दैवाने घडतच असतो. या प्रपंचात सर्वांनाच यश येते असे नाही. काही वेळाने बुद्धी काम करीत असते पण मन काम करीत नाही. त्यामुळेही अनेक घटना मनाविरुद्ध घडतानाच दिसतात. गुरुचरणी व्यक्ती स्थिर झाली असेल तर गुरु त्या व्यक्तीला योग्य निर्णय योग्य वेळी घेण्याची बुद्धी देतात व तसे आचरणही करून घेत असतात. पाणी जसे वाहता वाहता स्वच्छ होत असते तसेच गुरु सहवासात वरचेवर गेल्याने मनुष्यामधले दोष जाऊन सुधारणा होत असतात. श्री गुरुदेव दत्त.